कारण आता भात कापायला चालू करतोय. बघताय तुम्ही आता ऊन पडलंय. चाललोय आता, आता चाललोय घरी कारण पाऊस येतोय. तर ती बेळा काढलेत भारी बांधण्या ही कंप्लीट झाली आहे. तर हे कापतायत ना ते डायरेक्ट कापणार आणि घेऊन जाणार. हे एवढं भात आहे ते घेऊन जायचं आहे. तो कागद का आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Raj Unfiltered या चॅनलवरती. आत्ता वाजले सकाळचे सात आणि <coughs> आता आलोय म्हैशी सोडायला. म्हैशी घेऊन जायच्यात माळावर आणि सकाळी जरा ऊन पडलंय तर आजपासून आम्ही भात कापायला चालू करतोय. बघू आता पावसाचं काय झालं तर ते आता त्याला आपण काय करू शकत नाही, पण आत्ता आम्ही चालू करतोय. म्हैशीवरती लावणार आणि खाली येणार मी परत आणि जाणार, मग भात कापायला जाणार. व्हिडिओ काढला तर दाखवेन. मस्त सकाळी सकाळी ऊन पडलं, असं ऊन असलं ना जरा बरं वाटतं. सक सकाळी सकाळी जरा मूड फ्रेश राहतो आणि बरं वाटतं. हे बघा मस्त ऊन पडलं आहे जरा सकाळीच. थोडा धुकं आहे त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही. आता आमच्या म्हैशी सुटतील, त्यांना घेऊन जायचे वरती. चल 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 हल. ए. आता लावल्यात म्हैशी माळावर आणून. आता जातो खालती कारण आता भात कापायला चालू करतोय. बघताय तुम्ही आता ऊन पडलंय साईडला वगैरे बघा, मस्त ऊन पडलंय. तर जातो भात कापतो, बघू किती होतं ते कापून. जेवढं होईल तेवढं कापणार आज, तेवढं कापणार, तेवढं घेऊन जाणार संध्याकाळी आणि जोडून टाकणार, ठेवणार नाही. तर बघू आता खाली जातो आता भात कापायला. चाललोय आता भात कापायला. करतो चालू कारण आता काय थांबून काय जास्त हे नाही. भात पूर्ण निळकलाय, कसं तरी घरी येऊ दे बस एवढंच आहे. आता जातो आता पटपट सुरुवात करतो उन्हाच्या आधी, म्हणजे ऊन पडलंय पण आता करतो, बघू किती होतं ते.
आता चाललो आहे घरी कारण पाऊस येतोय. तर ती बेळं काढलेत भारे बांधण्यासाठी, ते आता घ्यायचेत आणि जायचेत तिकडे परत. ते बांधून एक म्हणजे अर्धी राहिली होती ती कापलेली आणि दुसरी एक अर्धी कापलेली, ती आता दोन्ही पण घेऊन जायच्यात घरी. पटपट घरी जातो आणि घेऊन जातो. तर आता जेवढं कापलं होतं सकाळपासून ते सगळं आणलं. आता काय करतो म्हणजे जसं कापतो ना तसं डायरेक्ट भारे बांधून घेऊन येतो, वरणा बांधून. म्हणजे पाऊस लागतो थोडा थोडा, पण आता काय करणार, याच्या भरवशावर तर राहू शकत नाही. जेवढं घरात येतं आहे तेवढं चांगलं आहे. मग आता जेवढं येईल तेवढं चांगलं आहे. घरात घेऊन जातो पटपट, म्हणजे डायरेक्ट कापतो तसंच भारे बांधतो आणि घेऊन येतो बस, बाकी काय करणार. ही कंप्लीट झाली आहे. आता हे कापतायत ना ते डायरेक्ट कापणार आणि घेऊन जाणार. ते तर आता जेवण वगैरे झालं आहे, तीन वाजलेत आणि आता परत जातोय. थोडी म्हणजे एक मळी पूर्ण झाली आणि एक थोडीशी कापलेली, आता ती पण पूर्ण करतो. जसं कापतो तसं घेऊन येतो, तिकडे काय ठेवत नाही कारण आता पण मळब आलं आहे. हे बघा असं थोडंफार मळब आहे अजून, क्लिअर असा पाऊस गेला नाही, पण जेवढं येते तेवढं आता घेऊन येतो, त्याशिवाय काय पर्याय नाही. कारण ते तिकडे राहिलं ना पूर्ण सर्व निडकून गेले भात, त्याच्यामुळे असेच ते वरंडा जरी डोक्यावरून जरी घेऊन आलं ना तरी भात पडत येते सर्व, ते नाही बघवत. त्याच्यामुळे आता काय होईल ते आता घेऊन येतो. तर आता आमच्या तीन मळ्या कापून झाल्यात, दोन मळ्यांचं भात गेलं आहे, तिसरीचं पण थोडं गेलं आहे, थोडं राहिलं आहे, पाच ते सहा बारे मग झालं. म्हणून तर झोडायचं.
आणि चौथी मळी परत कापायला घेतली थोडी थोडीफार काय होईल ती, कारण आता वाजलेत साडेचार वाजलेत, थोडंसंच राहिलं आहे आणि थोडं कापलं आहे आता पुढच्या मळीतलं पण दाखवतो बघा. ही झाली, ही पण झाली, ते थोडं ठेवलं आहे कोपऱ्यातलं, ही पण झाली. आणि आता पुढची कापायला घेतली आहे. हे एवढं भात आहे ते घेऊन जायचं आहे. तो कागद का आहे मध्ये, त्यासाठी तो कागद ठेवलेला आहे तिकडे. मग पाऊस आल्यामुळे वरती आम्ही ते सगळे भारे त्याच्यावर ठेवलेले आणि सगळं हे करून टाकलेलं, वरती कागद टाकून ठेवलेला. आता घेऊन जातो एक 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 एक, मी घेऊन जातोय, ते कापतायत. आता सर्व आवरून चाललो आता घरी. सहा वाजलेत, अजून दूध पण काढायचं आहे, ते पण राहिले. मी काढलं तर काढीन, नाही तर पप्पा काढतील आज, कारण अंग वगैरे खूप बेकार दुखतंय. तर हा व्लॉग मी आकडा इकडेच संपवतोय. तर नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं. भात कापायचं वगैरे एवढं सोपं नसतं, इझी नसतं, मेहनत असते त्यामागे, ऊनमध्ये वगैरे करायला लागतं. नक्की सांगा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.